अशी विडवणी डॉक्टरांकडून करण्यात आली आहे मात्र ते उपचार घेण्यास तयार भाऊ आनंद खाली हो थोडं खाली, हो। खाली, खाली खाली तर खाली दर। खाली तर खाली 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 thank <laughs> you काय परिस्थिती आहे प्रेशरची शुगर आणि बीपी काय परिस्थिती आज उपोसनाचा चौथा दिवस आहे सुरुवातीला त्यांच ब्लड प्रेशर एकशे दहा बाय सत्तर चौऱ्याहत्तर राहायचं आज चौथ्या दिवशी त्यांचं ब्लड प्रेशर पण खालावलेलं आहे आता जस्ट तपासलो आम्ही दोन वेळा रीडिंग घेतलेली त्याच्यामध्ये शहाण्णव बाय अडसष्ट ब्लड प्रेशर ला आहे आणखी बल्फ रेट थोडंसं जास्ती आहे जे राहावं त्याच्यापेक्षा आणि त्यांची शुगर लेवल कमी झाली आम्ही त्यांचा उपचार करायसाठी प्रयत्न करत आहोत तर शहाण्णव अडुसष्ट मध्ये याचा अर्थ काय आहे नेमकं ज्यांना किती रिस्क आहे त्यांनी आता ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे का हे घ्यायला पाहिजे काय वाटतं नाही मी डॉक्टर म्हणून मला उपचार करायला गरजेचं वाटतंय आणि करणं गरजेचंच आहे आता उठले बसले काही झालं तरी जीवाला धोका होऊ नये काळजी घेणं माझं काम आहे त्याने काय होऊ शकतो धोके बरेच होऊ शकतात पण त्याच्यासाठी होऊ नये माझी टीम इथं तैनात आहे मी ट्रीटमेंटसाठी तयार आहे भावना मी मनवायचा प्रयत्न करतोय आता सध्याला म्हणजे शुगर लेवल बी कमी झालेली आहे आणि कालपासून त्यांची लघवी पण झालेली